जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, सीटीटी परीक्षा संदर्भात महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन काल सीटीटीच्या वेबसाईटवर उपलब्ध झालेले आहे. तुम्हाला डेट दिसत आहे, म्हणजे 24 तारीख, म्हणजे कालचीच ही नोटिफिकेशन आहे. आणि या नोटिफिकेशनमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते आता आपण पाहू. नोटिफिकेशन हे हिंदी लँग्वेजमध्ये आहे. पहा, केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड दिनांक 8/2/2026 रविवार को केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा यानी सीटीटी पेपर 1 और पेपर 2 का 21वां संस्करण आयोजित करेगा. यह परीक्षा देश भर के 132 शहरों में 20 भाषाओं में आयोजित की जाएगी. म्हणजे इथं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की सीटीटी परीक्षा 8 फेब्रुवारी 2026ला ही होणार आहे आणि ती एकाच वेळी देशभरातल्या 132 शहरामध्ये आयोजित करण्यात येत आहे आणि ही परीक्षा 20 लँग्वेजमध्ये आपल्याला उपलब्ध आहे, असं इथं या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि पेपर 1 आणि पेपर 2 हा एकाच दिवशी होणार आहे, असं इथं आपल्याला वाचल्यावर समजते. परीक्षा पाठ्यक्रम, पात्रता मानदंड, परीक्षा शुल्क, परीक्षा शहर और महत्वपूर्ण तिथियों का विवरण बुक विस्तृत बुलेटिन के माध्यम से ही सीटीटी के आधिकारिक वेबसाईट, म्हणजे तिथं तुम्हाला सीटीटीची वेबसाईट तिथं दिलेली आहे. पहा, आता या खालच्या चार लाईनमध्ये आपल्याला नेमकं हे सांगण्यात आलेलं आहे की सीटीटीच्या वेबसाईटवर एक बुलेटिन येणार आहे. त्या बुलेटिनवर आपल्याला जर आपण क्लिक केलं आणि डाउनलोड केलं तर त्या बुलेटिनमध्ये आपल्याला असं सांगण्यात येणार आहे की सीटीटी परीक्षेची पात्रता काय असणार आहे, त्याचे म्हणजे त्याचे रूल्स, मानदंड म्हणजे काय, नियम काय असणार आहे, कोण याला इलिजिबल असेल, कोणी सीटीटीचं ॲप्लिकेशन करू शकणार, पेपर 1 आणि पेपर 2 कोणकोणते विद्यार्थी देऊ शकतात आणि दोनही पेपर कोणते विद्यार्थी देऊ शकतात, याची संपूर्ण माहिती त्या बुलेटिनमध्ये असणार आहे. आणि हे बुलेटिन सीटीटीच्या वेबसाईटवर लवकरात लवकर हे प्रसिद्ध होणार आहे. आणि सीटीटीचं जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ही जी साईट दिली आहे ctet.nic.in या वेबसाईटवरूनच आपल्याला सीटीटी या परीक्षेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला करावं लागेल. आणि परीक्षा शुल्कासंदर्भात आणि विविध रूल संदर्भात याची संपूर्ण माहिती त्या बुलेटिनमध्ये असणार आहे. अजून बुलेटिन म्हणजे ॲप्लिकेशन लिंक ही चालू झालेली नाही आणि लवकरच फॉर्म भरण्याचा कालावधी केव्हा राहणार आहे, किती वेळ आपल्याला म्हणजे किती टाईम ऑफ पिरियड आपल्याला सीटीटी उपलब्ध करून देणार आहे, 15 दिवसाचा कालावधी राहणार आहे की एक महिन्याचा कालावधी राहणार आहे, याची संपूर्ण माहिती त्या बुलेटिनमध्ये असणार आहे. आवेदन करताना ही संपूर्ण माहिती आपल्याला लवकरात लवकर सीटीटीच्या वेबसाईटवर आपल्याला कळेल लवकरात लवकर. आता सध्या आपल्याला सीटीटीच्या या नोटिफिकेशनमध्ये सीटीटी परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. ते म्हणजे 8 फेब्रुवारी 2026ला आपला सीटीटीचा पेपर होणार आहे आणि लवकरात लवकर याचे ॲप्लिकेशन चालू होणार आहे आणि कोणत्या तारखेपासून चालू होणार आहे ते सुद्धा आपल्याला येत्या काही दिवसातच लवकरात लवकर समजणार आहे. म्हणून ही एक चांगली न्यूज आहे. ज्यांचं शिक्षक बनण्याचं स्वप्न आहे त्यांनी सीटीटी परीक्षा चांगला अभ्यास करा आणि लवकरात लवकर ही याचं आवेदनसुद्धा सुरू होणार आहे. हा व्हिडिओ इतर आपल्या शिक्षक भावी मित्रांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.